सामाजिक काम
हिंमत दिली रे. मी दवापासून
काही मारत नाही, मारलं तर पाहून घेऊ. मेलं त्याला एक तर जागा देऊन टाकू त्याला. आम्हाला मारून टाक, जाळून घे. त्याच्या डोळ्यात 4-5 वर्षापासून घटपोट चालू आहे.
मारून टाक म्हणे, रातचं काय मारतो?
त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही त्यांची काळजी करू नका.
नाही साहेब, त्याला म्हणा रातचं काय मारतो, दिनादास येऊन मारून टाक म्हणा.
तुम्ही काळजी करू नका.
त्याला ही जागा लागत असेल, त्याला जागा देऊन टाकतो मी. पण एक तर मारून टाक त्याच्या हाताने.
एक मिनिट, एक मिनिट. साहेबांना आम्ही PSI SP ला जाऊन भेटलो.
हो सर, हे या पायऱ्या फाडत नाही सर हे.
काय म्हटलं आम्ही इथं एक मोठी
आणि उरीत जागा आहे समजा आपण 741 स्क्वेअर फूट समजा इडून आपण दिलेला होता, इडून येऊन त्यानं रात्रीचं घर येऊन पाडून टाकलं.
याच्या अगोदर पण असाच हल्ला झाला साहेब. याच्या अगोदर 14/10/2024ला, 22ला पण असाच हल्ला झालेला आहे. याच्या अगोदर कुठल्याही प्रकारची नोटीस न देता त्यांनी आमचं घर पाडलं. त्यावेळेस आईला मारहाण केली, भावाला मारहाण केली.
रात्री. मला मारलं त्यावेळेस.
आता हा दुसऱ्यांदा प्रकार आहे.
म्हणजे आम्हाला मारून सर.
दुसऱ्यांदा पण आम्ही आता PWD विभागाला
तो बी मिळत नव्हता.
हा, तो बी मिळत नव्हता. मग आत्मदहनचा अर्ज दिला होता मी डायरेक्ट. मला देत असलं तर आहे त्यानं त्यावेळेस बी रात्रीचं घेऊन घरी येऊन पाडलं होतं माझं.
आता ही जी बिल्डिंग आहे साहेब, ही PWD विभागाच्या जागेवर अक्वायर्ड केलेली आहे आणि ती अनधिकृत बांधकाम आहे साहेब हे.
आणि बाकी
आणि अशाच प्रकारची बिल्डिंग इथं बांधायची त्यांना कॉम्प्लेक्स.
सर, हे शेतकरी लोक बी परेशान आहे. दररोज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाते आणि हे करते. त्याचा डिलेट अकाउंट डिलेट मारलेले आहे जमिनी याच्यात एक एक दोन दोन गुंठे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या नावाचे पैसे त्यांना उचलून घ्यायले बराबर रावसाहेब दानवे. त्याचं कंपाऊंड मोल्ड आणि त्याचे बंगले मोल्ड तुम्ही पाहू शकता. त्याचा तो पुढचा बंगला आहे ना, आमचं घरच कसं काय मोडू शकतो तो?
आणि आमचं घरच कसं काय मोडतं
त्याचा मिडल पॉईंट पासून 12 मीटर मोजून घ्या आणि आमचं घर मोजून घ्या.
पण त्याला जर जागाच लागत असेल तर त्यानं मला डायरेक्ट दिनादास येऊन मार ना, रातचं काय मारतो?
रातचे मारायची गरजच नाही ना सर.
आता याचं 750 स्क्वेअर मीटर गेलंय आणि त्याला 26 लाख दिले आणि.